नाही, बरोबर बोला.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज आम्ही प्रदीप मिश्रा यांचा जो प्रतिकात्मक पुतळा आहे तो जाळण्यात आला. ते बहुजनांना अंधश्रद्धेकडे वळत आहे आणि त्यांनी जे आता संविधान बदलवाची भाषा बोललेली आहे, याच्यापुढे जर ते आणखी जर काही बोलले संविधानाच्याबद्दल तर आम्ही त्यांनाही जाळण्याला मागंपुढे पाहू नये. आपल्या Maharashtra मध्ये पुरोगामी विचाराचा Maharashtra आहे. संत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज याच्या प्रवचनामधून अंधश्रद्धा निर्मूलन करत होते व हे यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे पोस्टर लावत आहे आणि बेल ठेवून तुमचा मुलगा पासही म्हणजे अभ्यास न करता बेलपत्र जर लावले तर तुम्ही पास होऊ शकता.
बेलपत्र ठेवल्यामुळे आजार
आणि अकोल्याची घटना त्यांनी आता सांगितलेली आहे का एक बेलपत्र लावलं आणि तो व्यक्ती कॅन्सरचा बरा झाला, म्हणजे त्यांनी डॉक्टरी क्षेत्रालाही चॅलेंज केलेलं आहे. असे व्यक्ती जर असे वक्तव्य करत असेल तर हे संविधान च्या विरोधात आहे. आणि पोलीस प्रशासन आणि विभागीय आयुक्त निधी पांडे मॅडम, त्याच्यानंतर आपले कलेक्टर साहेब हे असे जर वक्तव्य इथं होत असेल आणि शासन त्याला पाठीशी धरत असेल तर हे संविधानिक विरोधी आहे. यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. असे वक्तव्य, असे कार्यक्रम इथं होऊ नये अशी आमची शासनाला व प्रशासनाला विनंती आहे. याच्यानंतर जर असे कार्यक्रम होतील तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र व तीव्र आंदोलन करू.